Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आज मराठा समाजासाठी खूप मोठी पर्वणी आज आहे. खरं तर मराठवाड्यातील मराठ्यांसाठी OBC मध्ये आरक्षण मिळवण्यासाठी जुनी मागणी जी होती हैदराबाद गॅझेटची, आज तो हैदराबाद गॅझेट मराठवाड्यातील जनतेसाठी विशेष करून लागू करण्याची हा निर्णय घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजासाठी एक देवदूत होऊन या ठिकाणी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आले आणि सर्व समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी या आमच्या समाजाचं नेतृत्व केलं. त्याबद्दल मी मराठा समाजाच्या वतीने एक पाईक म्हणून मी मनोज जरांगे दादांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त. माझ्या पुढच्या पिढ्या त्यांच्या ऋणामध्ये असतील अशी या ठिकाणी मी मराठा म्हणून एक ग्वाही देतो. आणि आज या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यातील नव्हे, महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना जे आरक्षणाचा आज मसुदा या ठिकाणी जाहीर केला, या ठिकाणी लागू करण्याचा आज निर्णय घेतला, त्याबद्दल मी या सरकारचे आभार मानतो आणि तमाम या लढ्यामध्ये असलेल्या सर्व मराठा बांधवांचे या ठिकाणी मी आभार मानतो. या ठिकाणी मी मराठा एकजुटीचा या ठिकाणी मी विजय करतो आणि धन्यवाद मानतो. धन्यवाद.
जे आरक्षण भेटला ते राजकीय भेटलं.
सध्या या विषयावर बोलणं उचित ठरणार नाही. आरक्षण मिळालं हे आमच्यासाठी खूप मोठी पर्वणीचा काळ आहे आज.